जालन्यात नवीन कायद्यानुसार पहिल्या दिवशी एकही गुन्हा दाखल झाला नसल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली आहे. दरम्यान जालना जिल्ह्यातील मंठा आणि कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये दोन गुन्हे दाखल झाल्याचं समजतंय. मात्र घटना जुन्या असल्यामुळे पहिल्याच जुन्या IPC कलमाद्वारे गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र या गुन्ह्याचा तपास नवीन कायद्यानुसार होणार असल्याचं देखील पोलीस अधीक्षकांनी म्हटलं आहे.
सर, नवीन कायद्याची आजपासून अंमलबजावणी सुरू होती. आपल्या जालना जिल्ह्यामध्ये काही नवीन कायद्यानुसार काही गुन्हे दाखल झालेत का?
आज 1 जुलैपासून भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम असे तीन नवीन कायदे अंमलबजावणीमध्ये आले आहे आणि त्यातून IPC, CrPC आणि जुना इंडियन एव्हिडन्स ॲक्ट हे तीन आता त्याच्याऐवजी हे आलेले आहे. तर त्याप्रमाणे जालना पोलीसची पूर्ण तयारी आमची झालेली आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनला आज आम्ही नागरिकाला बोलून जनजागृती पण त्याबाबत केलेली आहे. आज आमच्याकडे आतापर्यंत 2 FIR दाखल झालेली आहे, एक मंठा पोलीसमध्ये आणि एक कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये. पण ती दोघेही घटना जुनी असल्यामुळे जुने IPCचे कलम त्याच्यामध्ये लागले आहे, पण त्याची पूर्ण तपास जो आहे आता नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता त्याप्रमाणे होणार आहे. अजून आज जर काही घटना घडली आणि ती जर कोणी तक्रारदार दाखल करण्यासाठी आला तर भारतीय न्यायसंहिताप्रमाणे त्याच्यामध्ये दाखल घेतली जाणार आहे. हे नवीन कायद्यामध्ये बरेच प्रोसिजरल पार्ट जो असतात, कार्यपद्धती ती सोपी करण्यात आलेली आहे. खासकर व्हिडिओग्राफी, ऑडिओग्राफीची खूप चांगली पद्धत याच्यामध्ये केलेली आहे आणि इलेक्ट्रॉनिक पद्धतीने व्हॉट्सॲप असो, ईमेल असो, त्यातून पण स्टेटमेंट पाठवू शकतात, ई तक्रार लोक करू शकतात आणि ते ई तक्रार केली की त्याच्या 3 दिवसाच्या आत पोलिसांना त्याची दखल घ्यायची आहे, असा पण त्याच्यामध्ये तरतूद आहे. जर 3 वर्षापेक्षा कमी शिक्षामध्ये अटक करायची तर DYSPची परवानगी घ्यावं लागणार आहे. तर बरेच असे प्रोव्हिजन्स केले आहे जो नागरिकाचा जो हक्क असतात त्याला सुरक्षित करण्यासाठी त्याचा थोड्या दिवसानंतर ते दिसेल की बराच त्याच्या इम्प्रूव्हमेंट झालेला आहे.
सर, नागरिकांमध्ये सध्या म्हणजे कन्फ्युजन या निमित्ताने तयार झालं आहे, काय आव्हान करू इच्छिता सर नागरिकांना?
नाही, कन्फ्युजनचा काही प्रश्नच नाही आहे. तो जो प्रोसिजरल पार्ट आहे ते आम्हाला बघायचा आहे, पोलिसाला बघायचा आहे. जो अगोदर क्राईम होता तो आज पण क्राईमच आहे. जर कोणाची मारहाण झाली, जुना आम्ही 324 कलम लावत होते, आता BNS प्रमाणे वेगळी कलम लागणार. त्याच्या व्यतिरिक्त काही वेगळा प्रश्न नाही आहे. काही काही चांगले चेंजेस केले आहे. मोब लिंचिंग जसा एक प्रकार झाला, जर कोणाला मोब लिंचिंग झाली तर त्यासाठी वेगळा एक कलम केली आहे. मुलीची छेडछाड विकाराबद्दल थोडे स्ट्रिक्ट केले आहे. तर नागरिकांचा जो जुने सगळे होते ते तर आहेचच, काहीतरी ॲडच केला आहे. तर संभ्रमचा प्रश्नच नाही, फक्त एवढा आहे की कलम अगोदर हा लागत होती, आता दुसरी लागणार आहे. पण ते पोलीस बघेल. सर प्रभारी अधिकाऱ्याला आम्ही त्याबद्दल ट्रेनिंग केलेली आहे.